राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सर्व वारकरी मंडळी, आपसात कोणी बोलू नका, प्रवचन चालू असल्याने कोणी बोलू नका. माझ्या मंडळ गुरुजी मंडळ शांततेत बसा. सर्वजण.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. श्री हरिहर भगवान की जय. पार्वतीपते हर हर महादेव. तैसे येण्याची शरीरे शरीरा येणे सरे, किंबहुना जर झाले चिराकडे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तयांचे दिव्य स्मरण होय सकळ सुकृतांचे, हेची बंधू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारुनी आता. तैसे येण्याची शरीरे शरीरा येणे सरे, किंबहुना झाले चिरा पाय. प्रस्तुत कीर्तनरूपी प्रवचनरूपी सेवेचा हा योग आहे आणि सेवा कशा निमित्त आहे सर्व तुम्हा भाविक भक्तांना माहीत आहे. श्री संत गजानन महाराज सेवा समिती नागपूर इथून बाबांचा हा पालखी सोहळा दरवर्षी समर्थांच्या दरबारामध्ये म्हणजे शेगावला जात असतो आणि शेगावला जात असताना आज हे वाडेगावमध्ये सोनारे दादा यांच्याकडे मुक्काम. पालखी सोहळा अगदी नाचत, भजन करत, प्रवचन करत अगदी आनंद घेत जात असतो. कारण मानवी जन्माची सार्थकताच भगवंताचं भजन करण्यामध्ये आहे. मानवी जन्माची सार्थकताच परमात्म्याची प्राप्ती करण्यामध्ये आहे. म्हणून आपण भगवंताचं भजन करत, संकीर्तन करत जात असतो आणि समर्थांच्या सोबत चालत असतो. आता बाबा समर्थ आहे आणि माणसांना समर्थाच्या अंकित राहिलं पाहिजे. कारण तुकोबाराय म्हणतात, समर्थाचे स्वान त्याशी अवघे देती मान. ठीक आहे, समर्थाच्या कुत्र्याला सुद्धा किंमत आहे. ठीक आहे, तुम्ही पहा, एखाद्याचं मोठ्या माणसाचं जर कुत्रं असलं, त्याला मारताना कोणी विचार करतो, अरे पाहिजे म्हणते भाऊ, ठीक आहे, त्यांचा आहे बघा म्हणले. मग समर्थाच्या जर कुत्र्याला मान आहे, त्याला सुद्धा विचार करते मनुष्य, जो समर्थाचा भक्त आहे, समर्थाच्या अंकित आहे, त्याच्या जीवनामध्ये भक्ती मुक्ती सगळे काही प्राप्ती होत असते. आणि समर्थाच्या अंकित झाल्याशिवाय आपल्याला कोण पोचणार आहे? आज आपल्याला सगळे लोक मंडळी आज किती भव्य दिव्य स्वागत केलं या गावामध्ये. आपण काय केलं? आज आपण जिथून गावामध्ये प्रवेश केला त्या मुख्य रस्त्यापासून, मुख्य महाद्वारापासून तर इथपर्यंत दिंडीचं भव्य गावकऱ्यांनी स्वागत केलं. कारण कारण काय, आपण समर्थाचे अंकित झालो म्हणून, हे लक्षात ठेवा.